आणि आज चालू असलेले भव्य दिवे नरवणे या ठिकाणी मैदान आणि याच मैदानातला गट क्रमांक सात मात्र सुकला, ज्या सातमध्ये मित्रांनो विठ्ठल नाना बुधकर यांचा घरचा साज आपणाला पडताना दिसत आहे. उजवीला देवाण आणि डावीला तेजा. सुंदर असे रायडर विठ्ठल नाना बुधकर आणि गट क्रमांक सात मध्ये मात्र गाडीने खुल्लासा गट पास केला आहे. तुम्ही बघू शकता आणि गाडी सेमीसाठी ही पात्र ठरली आहे. तस मित्रांनो, गटगट क्रमांक एक मध्ये बकासूर आणि वाटेगावकरांचा बादल ही देखील एक गाडी टॉपची पाळली आणि गट पास झाले आहे. तर मित्रांनो, असेच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तसंच दिवाण्या भक्कासोड कोणत्या सीमेन दिसतील हेची देखील तुम्हाला मित्रांनो मी अपडेट देणार आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच सेमेसाठी दिवाण्याला तेजालाही शुभेच्छा, तसंच बकासूर आणि वाटेगाव बादला देखील खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, कशी वाटली आपली व्हिडिओ? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.